आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
गावाच्या विकासासाठी रात्रंदिवस झटणाऱ्या आणि जलसंधारण क्षेत्रात आदर्श कामगिरी करून किरकसालला जलसमृद्ध गावाच्या दर्जावर पोहोचवणारे अमोलआप्पा काटकर यांनी ग्रामपंचायत सदस्य पदाचा अचानक राजीनामा दिल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार, पाणी व्यवस्थापनातील अभिनव उपक्रम आणि तरुणांना रोजगाराच्या संधी अशा अनेक क्षेत्रात नाव कमावलेल्या काटकर यांच्या राजीनाम्यामुळे किरकसालच्या लोकजीवनात मोठी चर्चा रंगली आहे. काटकर यांनी गेल्या अनेक वर्षात 100 कोटी लिटरपेक्षा अधिक पाणी साठवणूक क्षमता निर्माण, 13हून अधिक जलसंधारण प्रकल्प यशस्वी, 650 हेक्टरहून अधिक क्षेत्राला लाभ, गावची जैवविविधता संवर्धन करण्यासाठी पुढाकार, शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेती मार्गदर्शन, शेततळी, नाला खोलकरण, बोरवेल दुरुस्ती, वृक्ष लागवड, पाणी फाउंडेशन, जलयुक्त शिवार, आदर्श गाव योजना, अटल भूजल योजनेचे प्रकल्प, विचारांचा दीपोत्सव व्याख्यानमाला, युवक युवतींसाठी गडकिल्ल्यांची वारी, किरकसाल पंढरपूर आषाढी वारी सुरू करण्यात पुढाकार, नवीन वर्ष साजरे करताना व्यसनमुक्तीसाठी दारू नको दूध प्या उपक्रम, राज्यस्तरीय 10 पेक्षा अधिक सन्मान, प्रजासत्ताक दिन, दिल्ली येथे विशेष निमंत्रण असे प्रभावी आणि परिणामकारक उपक्रम गावात सातत्याने राबवले. या कामगिरीमुळे किरकसाल गावाने अनेक अडचणींवर मात करून पाणी समस्यामुक्त गाव असा लौकिक निर्माण केला. राजीनामा पत्रामध्ये काटकर यांनी नमूद केले आहे की गावाच्या दीर्घकालीन हितासाठी दिलेल्या सूचना, योजना आणि विकास उपक्रमांना योग्य प्रतिसाद मिळत नसल्याने वाढत्या विसंगती आणि अडथळ्यांमुळे काम करणे अवघड झाले आहे. गावाच्या विकासात सातत्य ठेवण्यासाठी संघर्ष करताना काही लोकांकडून येणाऱ्या विरोधामुळे त्यांनी हा निर्णय घेतल्याचे समजते. किरकसालमधील नागरिक, शेतकरी आणि तरुणांमध्ये तीव्र नाराजीची भावना व्यक्त होत आहे. अनेकांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया देताना स्पष्ट म्हटले आहे, ज्यांनी गावाला पाणी आणून दिले, रोजगार दिला, ओळख दिली असा माणूस बाजूला गेल्याने गावाला मोठा तोटा झाला आहे. गावातील अनेकांनी एकमताने मत व्यक्त केले आहे की काटकर हे किरकसालच्या विकासाचे नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचा राजीनामा म्हणजे गावाच्या प्रगतीला मोठा धक्का आहे. काटकर यांनी राजीनामा दिल्यानंतर आता ते कोणती पुढील भूमिका घेतात, ग्रामविकासात पुढे कोणत्या पातळीवरून योगदान देतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.